You're watching Ahmednagar City Channel.
ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास. सावेडी उपनगरात ताबा गँगचा हैदोस, तोफखाना पोलीस निरीक्षकांवर पीडित महिलेने केले गंभीर आरोप. ज्येष्ठ नागरिकांसह महिलांचे पोलीस अधीक्षकांना निवेदन. मौजे सावेडी ahmednagar येथील गट क्रमांक 25/1 अ आणि 25/1 ब, 25/1 क, 25/1 ड या श्रीमती वेणूबाई विठ्ठल वाणी राहणार वाणीनगर पाईपलाईन रोड यांच्या कुटुंबाच्या ताब्यातील राहते घर आणि शेतजमिनीचा बेकायदा ताबा घेण्यासाठी संगनमताने कटकारस्थान रचून इसमनामे पवनकुमार नंदकिशोर अग्रवाल, गंगाराम हिरानंदानी या गुन्हेगारांच्या टोळीने तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कोकरे यांना सुपारी देऊन आम्हाला दमदाटी, दादागिरीने, बळजबरीने, अनधिकाराने प्रवेश करून धक्काबुक्की करत महिलांना लज्जा उत्पन्न होईल अशी अश्लील शिवीगाळ केल्याप्रकरणी फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी करणारे निवेदन जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना ज्येष्ठ नागरिक महिलांसह शिष्टमंडळाद्वारे भेट घेऊन लेखी निवेदन देत मागणी केली आहे. यावेळी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. याप्रसंगी आपली कैफियत मांडताना महिलांना अश्रू अनावर झाले. राजरोसपणे बेकायदेशीररित्या अशा प्रकारे पोलीस संरक्षणात संगनमत करत ताबा मारण्यासाठी हैदोस घातला जात असेल तर आम्ही आणि आमच्या कुटुंबियांनी शहरात जगायचं कसं, असा संतप्त सवाल पीडित वेणूबाई वाणी यांनी केला आहे.
आमची जमीन आहे, आमची खानदानी जमीन आहे, अख्खी आमचीच आहे ना. आमच्याकडे कुणी आलं नाही आणि गेलं नाही. 50 वर्षापासून आमची पेर खुद्द ताबा सगळं आम्ही राहतोय त्याच्यात. 25 गुंठ्यात आमचे घरदार आहेत, गोठे आहेत. आणि ते अगरवाल येतो, पोलीस अचानक येऊन राहिले, ताबा घेते.
अचानक येऊ राहिले ते आता.
आणि तो कोकरे इन्स्पेक्टर तर काही बायांची लाटालुटी वडावडी काही बी करतोय. आज 4-5 दिवस झाले तेवढा धिंगाणा 5 वेळा झाला तेवढं केलं.
7 तारखेपासून चालू आहे.
19 तारखेपासून मालाची नुकसान.
मालाची सगळी नुकसान.
आणि तितके पोलीस कोणची परवानगी त्यांना विचारतो, कोणच्या कोर्टाची आहे का ते काही सांगत नाही.
गाया उपाशी आता त्या मालाची तुडातूड केली सगळी. घास गायांना कापून घालताच येईना.
हा एवढा राडा चालू आहे. आणि दररोज 25 पोलीस, 7-8 10 लेडीज, 25 पोलीस. आणि तो अगरवाल काही दादा गुंडे. आणि आम्हाला सगळ्या बायांची हिसक हिसक काय काय वाईट बोलतो तो कोकरे, इतका घाण घाण बोलतो ते कळना बी आम्हाला. उजू पोलीस स्टेशनमध्ये नेलं मला, तिथं मला कितका दम भरला, माझ्या तोंडात मारली कोकरे.
Bureau report, ATV news, Ahmednagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.